नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भारतीय जनसंघाचे संस्थापक, प्रखर राष्ट्रवादी विचारवंत, राष्ट्रीय अखंडतेचे मूर्तिमंत, आमचे प्रेरणास्थान डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना आपली बातमीच्या माध्यमातून बलिदान दिनी विनम्र अभिवादन. येत्या काळात फॉरेन्सिक सायन्सच्या मदतीने भारताचा समावेश शिक्षा दरात जागतिक आघाडीच्या देशात होणार आहे. माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी व्यक्त केला विश्वास.
एक जमाना था जहां अनुभूति या आभासन पर, कल्पना पर न्याय की दलीलें होती थी, साक्ष्य पर आधारित दलीलें होती थी, मगर मेरा मानना है जहां प्रमाण होता है, साइंटिफिक एविडेंस होता है, वहीं सटीक परिणाम आता है। और मैं मानता हूं कि एफएसएल की मदद से हमारा सजा कराने का दर कुछ ही सालों में विश्व के सबसे ज्यादा सजा कराने का दर वाले देशों में हमें शुमार कर देगा।
कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची स्पष्ट भूमिका.
जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही, त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महायुती सरकार राज्यात जनतेच्या हितासाठी परिवर्तन घडवत आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देखील आपलं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार सामान्य माणसाकरता समर्पित आहे आणि येत्या काळातही सामान्य माणसाकरता चांगले निर्णय घेत त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. मी आजच्या या संपूर्ण उपक्रमाकरता नागपूर महानगरपालिकेचं मनापासून अभिनंदन करतो.
आता बातमी संघटन बैठकीची. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आणि युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आणि महामंत्र्यांची बैठक भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत दादर येथे वसंत स्मृती कार्यालयात उत्साहात पार पडली. यावेळी महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार चित्राताई वाघ तसेच युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष अनुपदादा मोरे, प्रदेश महामंत्री आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीत म्हटले.
बघा, आता तुम्ही जर बघितलं असेल तर 2019ला आम्ही निवडून आलो.
पण आमचं सरकार नाही आलं. पण 2022ला आम्ही सरकार आणलं आणि वो सिकंदर भी दोस्तो कहलाता है, हारी बाजी को. त्यामुळे म्युझिक, गाणी, रेडिओ या सगळ्या गोष्टी राजकारणात अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
भारतीय जनता पक्षाचा अभूतपूर्व विक्रम, 14 कोटी सदस्य संख्येचा ऐतिहासिक टप्पा पूर्ण. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक शक्तीचे हे मूर्त स्वरूप आहे. देशभरातील प्रत्येक कार्यकर्त्याच्या अथक मेहनतीचे, जिद्दीचे आणि पक्षाप्रती असलेल्या निष्ठेचे हे फलित आहे. या राष्ट्रनिर्माणाच्या प्रवासात राष्ट्रप्रथम ही संकल्पना घेऊन आपणही सहप्रवासी होऊया. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.